Nayak.
Shahada येथील दोंडाईचा रस्त्यावरील खरेदी विक्री कार्यालयाजवळ मद्यधुंद चालकानं रात्री 10 ते 10:30 वाजेदरम्यान सुझुकी कंपनीची ब्रेझा कार क्रमांक GJ 22 H 6583 ही भरधाव वेगानं डिवायडरला जाऊन जोरात धडकली. मात्र सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही, कारण वेळीच एअरबॅग ओपन झाले होते. घटनास्थळी नागरिकांनी एकच गर्दी केली. दरम्यान नागरिकांनी मदत कार्य करून कार चालकाला कारमधून बाहेर काढले. प्रथम दर्शनींच्या म्हणण्यानुसार प्रेस मारुती गेट जवळ काही दुचाकीस्वारांना उडवण्याचा प्रयत्न होता, पण ते थोडक्यात बचावले आणि मोती बँक जवळ खरेदी विक्री कार्यालयाजवळ थेट कार डिवायडरवर चढून नगरपालिकेचं नुकसान केलंय. दरम्यान अनेक तळीराम सर्रास दारू पिऊन वाहन चालवताना दिसतात, त्यामुळे असे अपघात होतात. अनेक नागरिक या अपघातात जखमी होतात, तर काही मृत्युमुखी पडतात. शहादा शहरात सध्या दारू पिऊन वाहन चालवणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत जाताना दिसत नाही. वाहतूक पोलिसांनी अशा तळीरामांना जागेवर दंड केला पाहिजे. वाहतूक विभागानं कठोर कारवाई करण्याची गरज भासते.